मार्क्सला आपण कितीही मोडीत काढलं अर्थशास्त्रामध्ये तरी मार्क्सनी एक मूलभूत सूत्र सांगितलेलं आहे अर्थशास्त्राचं, उत्पादन साधनावरची मालकी आणि उत्पादन साधनं यांच्यामधला संबंध. तर आता उत्पादन साधनं म्हटलं की मग ती शेती असेल, ती पॉटरी असेल म्हणजे कुंभारकाम असेल, चांभारकाम असेल, निर्मितीचं काम आहे हे सगळं. तसं अपत्य निर्माण करणं हे एक काम आहे. तर ते निर्मिती जी आहे त्या निर्मितीवरचा अधिकार, उत्पादन साधनं, साधनं म्हणजे आता इथे स्त्री आणि तिच्यावरचा अधिकार यांच्यामधला जो आंतरसंबंध आहे या संबंधामधनं तुमची सगळी अर्थव्यवस्था आणि जीवनव्यवस्था घडते. आणि त्यामुळे त्या स्त्रीवर अधिकार आणि मग तो अधिकार हा पुरुष सत्तेचा अधिकार, मग तो बाप असेल, भाऊ असेल, बहीण असेल, बाप असेल, भाऊ असेल, नवरा असेल किंवा आणखीन कोणी असेल. हे आपल्याला चित्र सातत्याने दिसतंय.